इचलकरंजी शहराचा कचऱ्याचा प्रश्न गंभीर. आसरानगर येथील मैल खड्ड्यात कचऱ्याचा डोंगर. इचलकरंजी शहराचा दिवसभराचा सुमारे 3 टनाहून अधिक घनकचरा हा आसरानगर परिसरातील मैलखड्डा येथे आणून टाकण्यात येतो. या कचरा डेपोमध्ये मोठ्या प्रमाणात कचरा साचला असून येथे कचऱ्याचं डोंगरच उभे राहिल्याचं चित्र दिसत आहे. येथे निघणाऱ्या दुर्गंधीने परिसरातील नागरिक बेजार झाले आहेत. शिवाय आसरानगर परिसर व शेजारी यड्राव गावातील जवळच्या भागातील नागरिक साथीच्या आजाराने त्रस्त होऊन आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे.
3 लाखहून अधिक लोकसंख्या असलेल्या आणि सुमारे 40 किलोमीटरचा परिसर असलेल्या इचलकरंजी शहरात सुमारे 3 टनाहून अधिक घनकचरा गोळा करण्यात येतो. शहरातील विविध भागातून हा कचरा उठाव केला जातो. महानगरपालिकेकडे असणाऱ्या कचरा उठाव वाहनातून हा कचरा गोळा करून आसरानगर येथे मैल खड्ड्यात आणून टाकला जातो. गेल्या काही वर्षापूर्वी येथील कचरा डेपोमध्ये संपूर्ण मोठ्या प्रमाणात कचरा साचला होता. यानंतर पालिकेकडून याची योग्य ती विल्हेवाट लावत यातील अर्ध्याहून अधिक कचरा शेतकऱ्यांना खत म्हणून प्रक्रिया करून वाटप करण्यात आलेला होता. सध्या या कचरा डेपोत मोठ्या प्रमाणात कचरा सध्या साचून राहिला आहे. परिणामी या ठिकाणी मोकाट जनावरांचा, कुत्र्यांचा वावर वाढला आहे. या भटक्या कुत्र्यांनी परिसरात मोठी दहशत निर्माण केली आहे. शिवाय सांगली नाका, टाकवडे रोड या परिसरात मोकाट कुत्री जनावरे फिरत असून वाहनधारक, पादचारी यांच्यावर हल्ला करत आहेत. महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाने नागरिकांच्या आरोग्याचा विचार करून येथील कचरा योग्य तो विल्हेवाट लावावा अशी मागणी अनेक वर्षाची आहे. मात्र या मागणीला महापालिका केवळ कचऱ्याची टोपली दाखवत आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असून नागरिकांच्या आरोग्याचा विचार करत साथीचे आजार पसरू नये म्हणून उपाययोजना कराव्यात अशी मागणी होत आहे. शिवाय बंद पडलेला कचरा प्रक्रिया यंत्रणा पुन्हा कार्यान्वित करावी अशीही मागणी केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.